बंधूंचं मी माझ्या संपर्क कार्यालयामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगानं काल विद्यमान चेअरमननी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये दातांत आणि खोटे त्या ठिकाणी आरोप करण्याचं काम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं, त्याच्या बाबतीत खुलासा म्हणून आजची पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलं. आपण उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळीच असेल किंवा आता काल दोन ते तीन दिवस झालं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि एम एस सी बँकेचे प्रशासक आणि संबंधित सर्व अधिकारी यांचा जो चाललेला नौटंकीपणा सर्व त्या ठिकाणी बसून चर्चा करून नौटंकी करून कारवाई करायचं पत्र त्या ठिकाणी गुन्हा चारशे वीसच्या अंतर्गत गुन्हा दाखल करायचं पत्र संपूर्णपणे त्या ठिकाणी नौटंकी आहे. आणि या नौटंकीचं आणि त्यांच्या चुकीच्या चाललेल्या कार्यपद्धतीचा कोणावरती तरी आरोप आणि प्रत्यारोप करून त्या ठिकाणी खापर फोडायचा प्रकार कालच्या पत्रकार परिषदेत त्या ठिकाणी झाला. सर्वप्रथम संतोष सुळेच्या अनुषंगानं दिलेला अर्ज आणि त्या अर्जाच्या अनुषंगानं त्याच्या पाठीमागं भगीरथ भालके म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. माझ्या वडिलांच्या पासून आमच्यासोबत काम करणारा सहकारी आहे, हे संबंधित तालुक्याला संपूर्ण त्या ठिकाणी माहीत आहे. परंतु तुम्ही जो त्या ठिकाणी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये अर्ज दाखवला हजार तेवीस ला केले.